नमस्कार. lagnanantarhoilach prem या मालिकेत अठ्ठावीस मेच्या भागात खूपच मोठा ट्विस्ट आलेला आहे. देशमुखांच्या घरी पोलीस आलेले असतात आणि सगळेच जण हॉलमध्ये असतात. पोलीस बघून सगळेच जण शॉक होतात की पोलीस का आलेले असतील. तेव्हा पोलीस म्हणतात, जीवा देशमुख, आम्ही तुम्हाला अटक करायला आलेलो आहोत. तेव्हा जीवा म्हणतो, का? तेव्हा पोलीस म्हणतात की तुम्ही दीपक यांना खूप मारहाण केलेली आहे, त्यामुळे आम्ही तुम्हाला अटक करायला आलेलो आहोत. असं बोलल्यानंतर ना जीवा जरा जास्तच चिडतो. जीवा म्हणतो, त्यांनी माझ्या बायकोवर बायकोवर हल्ला केला, त्यामुळे मी त्याला खूप मारलं आणि जो कोणी माझ्या बायकोवर हल्ला करेल त्याला मी सोडणार नाही. असं बोलल्यानंतर ना पोलीस म्हणतात, तुमची बायको तरी कोण आहे, त्यांचं नाव काय आहे? तेव्हा जीवा म्हणतो, मिसेस नंदिनी जीवा देशमुख. असं बोलल्यानंतर ना काव्या तर खूप शॉक होते, कारण की सगळ्यांमध्ये जीवाने त्याच्या आणि नंदिनीचं नातं ॲक्सेप्ट केलेलं असतं आणि तो सगळ्यांमध्ये मोठ्या आवाजात म्हणतो की नंदिनी माझी बायको आहे आणि तिचं असं छानमध्ये नाव घेतो. हे सगळं बोलल्यानंतर ना काव्या तर खूप शॉक झालेली असते. आता आणि तिकडे नंदिनी खूपच खुश झालेली असते, कारण की जीवानी त्याला सगळ्यांमध्ये ॲक्सेप्ट केलेलं असतं. आता आता <clears throat> पुढे जाऊन काय होणार? खरंच जीवाचं नंदिनीवर प्रेम होईल का आणि काव्याला तो विसरेल का? हे पाहण्यासाठी विसरू नका lagnanantarhoilach prem आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.